यज्ञ म्हणजे आपण जे करतो ना तो यज्ञ, आणि दक्षिणा जी देतो ना ती कन्या. हे साधारण नाहीये महाराज. हे जे आज आपण नावं ठेवतोय ना, हे चिंकू टिंकू मिंकू पिंकू, हे काहीच कामाचे नाहीये. नावं अशी ठेवा की ज्याच्याने आपला उद्धार झाला पाहिजे. ही भगवंताची नावं आहेत, लक्षात घ्या. आता हेच जर मी म्हटलं एखाद्या वेळेस साधारण एखाद्या लहान लेकराचं लेकीचं नाव आहे काय, पिंकी म्हटलं सहज साधारणपणे, तीच पिंकी आज दोन वर्षाची, पाच वर्षाची, पंधरा वर्षाची झाली, काही हरकत नाही. पण जर हीच पिंकी किंवा चिंकी सत्तर वर्षाची झाली, मग तुम्ही काय आवाज द्याल? अहो चिंकी आजी आहेत का घरात? बरोबर का? कुत्र्यांची नावं आपण लेकरांना ठेवायला लागलोय, ते लेकरं कसं काय चिडचिड करणार नाही? ते कुत्रे आहेत, ते तर चिडचिड करतातच, त्यांचा स्वभाव आहे. नारायण नाव ठेवा. पहिले नावं कसे होते माईबाप? रामदास, पांडुरंगदास, विठ्ठलदास, नामदास, नामदेव, एकनाथ, श्रीहरी, चंद्रभागा, काय नावं होते महाराज पहिले. आता असले सडेल नावं ठेवताय ज्याच्यात काहीच नाहीये. ती आता बरेच नावं ऐकलेत आमच्या आहेत परिवाराच्या आजूबाजूला. कियारा नाव ठेवलंय, कियारा. त्या नावाचं काहीच अर्थ नाही. कियारा म्हणे ते हिरोईनीचं नाव आहे. अरे ती सतराशे साठ घेऊन पळून जाईल, तुझी कियारा कधी यारा सोबत निघून जाईल काही सांगता येत नाही.